वर्धा जिल्ह्यातील बरबटी या गावातील कॅनरा बँककडून शेतकऱ्यांची लुबाडणूक केली जाते असा आरोप आता लावण्यात येतोय. या दरम्यान हे प्रकरण नेमके आहे काय याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहुयात.
वर्धा जिल्हा परिसरामध्ये जे कॅनरा बँक आहे, हे कॅनरा बँक मात्र स्वतःच्या मनमानीने शेतकऱ्यांची प्रत्येक वेळेस परेशानी वाढवत आहे. असं चित्र एकदा नाही, दोनदा नाही तर तिसऱ्यांदा उघडकीस आलं आहे. शेतकऱ्यांच्या सेव्हिंग खात्यातले पैसे शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात स्वतः स्वमर्जीने कसे काय वळते केले आणि यांना कुणी तो अधिकार दिला, जे की शेतकऱ्याचं कर्ज खातं हे रेग्युलर होतं, त्यात कुठलंही त्यांचं डिफॉल्टर नव्हते, परंतु स्वमर्जीने कॅनरा बँकेने त्यांचे पूर्णच्या पूर्ण 41,408 रुपये स्वमर्जीने सेव्हिंगमधून कृषी कर्ज खात्यात कसे वळते केले, तर आपण जाणून घेऊया.
कृषी.
आपल्या सोबत आहेत ते शेतकरी गुजरकर. काय सांगाल, कसे काय तुम्हाला माहिती दिली होती का?
मी नाही, मला कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती. मी सहज बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी आलो होतो. कर्जाचे पैसे मला भरायचे आहे बा. 28 तारखेचा माझा वर्ष होतं एंडिंग, त्या मी 29-30 तारखेला हे पैसे भरणार आहो. मी याच्या अगोदर 8 दिवसा अगोदर विचारणा करून गेलो साहेबाला, तर साहेब म्हणाले की बा तुमचा अजून हप्ता भरायचा आहे, पूर्ण वर्ष व्हायचं आहे, तर तुम्ही वर्ष झाल्यानंतर आपण पुढच्या महिन्यात भरू. यासाठी मी बँकेत इन्क्वायरी करायसाठी गेलो, तर अगोदरल्या दिवशीच मला हा 28 तारखेलाच मेसेज आला. 28 तारखेला मागच्या वर्षी मी 2023मध्ये याच महिन्यात कर्ज काढलं होतं आणि आता याच महिन्यात बा आपण 28 तारखेला भरू या हिशोबाने मी 8 दिवसापूर्वी बँकेकडे इन्क्वायरी केली. तर बँकेने सांगितलं का तुम्ही तुमचं अजून हे भरायचं आहे, वर्ष भरायचं आहे, वर्ष भरल्यानंतर तुम्ही हे पैसे भरून द्या, तुम्ही लगेच तुम्हाला मी नवीन केस करून देतो. तर त्या दिवशी मला अनायासे बँकेचे मेसेज आले. म्हणजे त्या दिवशी रविवार होता, 28 तारखेला रविवार होता. त्या दिवशी मला हे सगळे मेसेज आले. हे मेसेज माझ्याजवळ आहे सगळे. आणि ते मेसेज आल्यानंतर मी लगेच सोमवारी इन्क्वायरी करण्यासाठी आलो, तर ते म्हणाले की बा ते सिस्टीममधून आपोआप कटण्यात आले आहे, त्याच्यात आमचा काही दोष नाही आहे, असं त्यांनी.
स्वमर्जीने कॅनरा बँक प्रत्येक वेळेस अनेकदा शेतकऱ्यांना मात्र तोंडघशी पाडतं. शेतकऱ्यांचे सेव्हिंग खात्यातले जे पैसे असते हे दुःखद काळासाठी ते लावून ठेवतात. उन्हाळ्याची वेळ आहे, कुणाच्या मुलीचं लग्न असते तर कुणाच्या आरोग्याविषयी समस्या असते, त्यासाठी ते पैसे राखून ठेवतात. पण स्वमर्जीने हे कॅनरा बँक जे आपली मनमर्जी दाखवते आहे, हेच आहे ते बरबडीची कॅनरा बँक. आपण बघू शकतो याच कॅनरा बँकने शेतकऱ्याचे अनेकदा स्वमर्जीने त्यांनी स्वतःहून पैसे कृषी कर्ज खात्यामध्ये वळती केले आहे. एकीकडून शासन म्हणतो आहे की शेतकऱ्यांना कुठेही कर्ज वसुलीसाठी त्रास देऊ नये, परंतु स्वमर्जीने हेच कॅनरा बँक का आणि कशासाठी शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वकल्पना किंवा पूर्वसूचना न देता का वळते करते आणि ज्यावेळेस कुठलेही एमर्जन्सी काम असते, महत्त्वपूर्ण काम असते, त्यावेळेस शेतकऱ्याच्या खात्यात 0 रुपये असते, तेव्हा शेतकरी हताश झालेला असतो. मग शेतकरी आत्महत्येकडे वळणार नाही का, हा सर्वात मोठा जो प्रश्न आहे. तर या प्रश्नाला आता आणि या मनमानी करणाऱ्या कॅनरा बँकवर कुठली कारवाई होणार आहे आणि शेतकऱ्याचे पैसे किती वेळात परत होणार आहे, हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. याआधी कॅनरा बँक वर्धेनी एका शेतकऱ्याचे 1 लाख रुपये वळते करून ते अजूनही प्रकरण थंड बस्त्यात पडलं आहे, त्याला परत दिलेले नाही आहे. जे की शेतकरी सुशिक्षित होते, त्यांनी अनेकदा बँकेला विनवण्या केल्या की हे पैसे कसे कपात झाले आहे, परंतु त्यांना न्यायालयाचा दरवाजा खटखटा लागला, पण अजूनही त्यांच्या पैशाचा निर्णय मात्र कॅनरा बँकेने लावलेला नाही आहे. त्याच पद्धतीत आज दुसरे आहे कृषी शेतकरी की ते त्यांना कुठलीच पूर्वकल्पना न देता याच कॅनरा बँकने अचानक त्यांचे पैसे वळते केले आणि त्यांना रुग्णालयात गेल्यानंतर माहिती पडलं की आपल्या खात्यामध्ये 0 रुपये आहे. तर अशा बँकेवर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा, आपले खाते शेतकऱ्यांनी या बँकेतून बंद करायचे का, हे आता उत्तर शासनाला द्यायचे आहे. Star Maharashtra news, Nilesh
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.